नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी उमेदवार आर्वीचे माजी आमदार अमर काळे आपले नामांकन अर्ज आज 2 एप्रिल 2024 रोजी अर्ज दाखल करणार आहे. या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार उपस्थित राहणार आहे. हे विशेष. सोबतच महाविकास आघाडीचे लाखो कार्यकर्ते सुद्धा या नामांकन अर्ज दाखल करण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून या कार्यक्रमात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जोरदार शक्ती प्रदर्शन देखील करणार आहे. यासाठी स्वाध्याय मंदिरात लाखो कार्यकर्ते आज सकाळपासून दाखल झालेले आहेत. यासाठी प्रशासनाने पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात केलेला आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, वर्धा.